शिवरायांची दैदिप्यमान कारकीर्द म्हणजे अवघ्या महाराष्ट्राची ज्वलंत अस्मिता. आपल्या कारकिर्दीत राजांनी अनेक स्वाऱ्या, मोहिमा, हल्ले, लढाया गनिमी काव्यानं फते केल्या. अशा अनेक मोहिमांमधील एक मोहीम म्हणजेच बसरूरची आरमारी मोहीम. अखंड भारतात स्वतः एखाद्या राजानं नेतृत्व करून यशस्वी केलेली ही पहिलीच आरमारी मोहीम. यापूर्वी आजपर्यंत अशी मोहीम झाल्याचं ऐकिवात नाही, म्हणूनच या मोहिमेचं महत्त्व खूप मोठं आहे. आणि या मोहिमेला या वर्षी साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली आहे. श्री अंबिका माता भजनी मंडळ, शुक्रवार पेठ, पुणे यंदाच्या वर्षी सादर करीत आहे मोहीम बसरूरची. पोर्तुगीज हिंदी महासागर स्वतःच्या मालकीचा समजत. समुद्रावर मराठा सत्ता निर्माण करणं ही गोष्ट सोपी नव्हती. आरमाराची उभारणी म्हणजे केवळ जहाज बांधणी करून महाराज थांबले नाही, तर त्यांनी त्याला शास्त्रीय ज्ञानाची जोड दिली. धार्मिक चालीरीती झुगारून देऊन आरमार सांभाळणाऱ्या आपल्या मावळ्यांना लढण्याची नवी उमेद दिली. पूर्वी समुद्रावर संचार करणाऱ्या जहाजांना पोर्तुगीज, इंग्रज यांचे परवाने घ्यावे लागायचे, पण मराठ्यांच्या सामुद्री दहशतीमुळे ही परिस्थिती बदलली. आता पोर्तुगीज, इंग्रजांसह सर्व व्यापाऱ्यांना मराठा आरमाराकडून परवाना पत्र म्हणजेच कारताज विकत घेण्याची सक्ती करण्यात आली. जे युरोपियन हिंदी महासागराला स्वतःच्या मालकीचं समजायचे त्यांनाच मराठी आरमारानं धडा शिकवला.